नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. इंग्रजी व्याकरण अर्थात ग्रामर आणि व्होकॅब्युलरीवर यापूर्वी आलेल्या विविध एक्झामचे प्रश्न आपण बघतो आहे. सरळ सेवेच्या, gramsevak, आरोग्य भरती आणि इतर विविध एक्झाम. सुरुवात करूया. या ठिकाणी महत्वाचे प्रश्न तुमच्या समोर आहेत. <clears throat> पहिला प्रश्न आहे, The autocratic boss dash even the few who genuinely supported his policy. The autocratic boss, आता इथे जेन्युनलीची स्पेलिंग थोडीशी घोळ झालेला आहे. GENUI पाहिजे आणि नंतर NELY पाहिजे. काय मग लाईक, अलाइनेटेड, डिफरंट, डिफर्ड की जॉईन? या ठिकाणी अलिप्त राहण्याशी संबंधित हा शब्द आहे. The autocratic boss alienated even the few who genuinely supported his policy. B नंबरचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. Choose the word nearest in the meaning. बघा, हायजिनिकचा नियरेस्ट मिनिंग काय आहे? आपण म्हणतो बघा, आता कोरोनाच्या काळात तुम्ही हा शब्द ऐकला असेल, हायजिनिक असं आपलं म्हणजे राहणीमान असलं पाहिजे, clean, germ of high society, good looking. Hygienic म्हणजे काय? हायजिनिक म्हणजे क्लीन. त्यासाठी सॅनिटरी असाही शब्द आहे. सॅनिटरी तुम्हाला आणखी समानार्थी विचारला. जर्म फ्री म्हणजे जंतूपासून वगैरे मुक्त आपण ज्याला म्हणतो आहे. त्यानंतर हेल्थफुल असाही शब्द आपण त्या ठिकाणी वापरतो. Choose the word nearest meaning to the given word. Resist म्हटलंय बघा, रेजिस्ट, रेजिस्टंट नावाचा एक शब्द असतो. रेजिस्ट म्हणजे काय? Assist, insist, welcome, fight. Nearest meaning म्हटलंय बघा. 43 नंबरचा प्रश्न आहे. रेजिस्ट म्हणजे प्रतिकार करणे, फाईट देणे. त्याचा विरुद्धार्थी शब्द welcome आहे, पण नियरेस्ट मध्ये फाईट येईल. Ashok has known by his hard work and conduct that he dash a special award. That he wants, likes, deserve, needs. बघा, Ashok has known by his hard work and conduct that he dash special award. तो मेहनतीसाठी प्रसिद्ध आहे, त्यामुळे त्याला तो अवॉर्ड मिळवण्यासाठी लायक आहे, त्या त्याच्यासाठी पात्र आहे. पात्र म्हणजे डिझर्व आहे. DESERVES. Fools rush in where wise men dash. मित्रांनो, ही खरं म्हणजे फ्रेज आहे, लक्षात ठेवा. तर हुशार व्यक्ती आणि मूर्ख व्यक्ती जे असते ना, यांच्यामधला फरक या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे तो फुल्स जो असतात, मूर्ख, ते rush in where wise men, पुढे काय, wise men fear to tread, अशी या ठिकाणी ही फ्रेज पूर्ण करावी लागते.
म्हणजे हुशार माणसं असतात ते योग्य पद्धतीने कसं सामना करतात एखाद्या संकटाचा, ते तुम्हाला या म्हणीतून सांगितलेलं असतं. Every one of us should endeavour to dash the miseries of the people poor. बघ, every one of us should endeavour to dash the miseries of the poor. 46 नंबरचा प्रश्न आहे. इथे काय वापरणार तुम्ही? Increase, suppress, mitigate, look at. Endeavour to mitigate the miseries of poor. Mitigate म्हणजे कमी करणे आपण ज्याला म्हणतोय ना, त्यासाठी मिटिगेट शब्द वापरला जातो. Choose the correct word having meaning opposite to key word. आता इथे मिनिंग तुम्हाला शब्द इथे देतो मी. इल्युजन नावाचे शब्द, इल्युजन याचं तुम्हाला ऑपोजिट सांगायचं आहे. चला, रियालिटी, ट्रूथ, व्हिजन, कोल्युजन. बघा, इल्युजन म्हणजे ना भ्रम म्हणतो आपण, भ्रम, एखादी गैरसमजूत वगैरे जे म्हणतात ना तुम्ही, त्याला इल्युजन हा शब्द वापरला जातो. आणि त्याचा विरुद्धार्थी जो आहे त्याला आम्ही वास्तव म्हणतोय, रियालिटी म्हणतो आहे. पुढे any activity which is prejudicial, बघा prejudicial dash law and order is punishable. For, to, from, on. 48 नंबरचा प्रश्न आहे. Any activity which is prejudicial to, काय म्हणतोय, prejudicial to law and order is punishable. One who is citizen of the world is, बघा cannibal, teetotaler, cosmopolitan, obsolete. One who is citizen of the world म्हणजे जगाचा, जागतिक, अवघं विश्वचे माझं घर आहे असं म्हणणारा जो असतो त्याला आम्ही काय म्हणतोय, त्याला आम्ही कॉस्मोपॉलिटन असा शब्द दिलाय. Is tall dash his age. बघा त्याच्या वयाच्या तुलनेत तो मोठा आहे, उंच आहे. Tall at, of, for, on. Preposition आहे. He is tall of his age. Tall of म्हणावं लागेल आपल्याला. Amit complain to principal dash his class fellow who had abuse me. मी पाहिजे इथे. Amit complain to principal of his class fellow against, त्यांनी कंप्लेंट केली, त्याच्या विरोधात कंप्लेंट केली. आता विरोधात जर असेल एखाद्याचं तर काय असतं? अगेन्स्ट असते, अगेन्स्ट विरोधामध्ये. Speech made for the first time, हा अनेक वेळा आलेला प्रश्न आहे, हा तुमच्यासाठी सोपा असला पाहिजे. काय म्हणतो आम्ही पहिल्यांदा जे भाषण दिलंय त्याला आम्ही मेडन speech असं म्हणतो आहे. Choose the correct antonym. बघा remiss, remiss, REMISS. Remiss म्हणजे काय? Cheerful, active, dutiful, careful. Remiss म्हणजे कर्तव्याकडे दुर्लक्ष करणारा, REMISS. मग ड्युटीफुल कर्तव्य बजावणारा. The teacher felt that the student lack, lack पाहिजे इथे, lack discrimination in the study data. बघा imagination, good taste, objectivity, good judgement. The teacher felt that the student lack discrimination in the study data. तुम्ही काय वापरणार आहात या ठिकाणी?
गुड जजमेंट काय म्हणणार तुम्ही? गुड जजमेंट हा शब्द प्रयोग वापरणार. Choose the correct antonym. आता पण कशाचा तुम्हाला शब्द देतो या ठिकाणी, ॲरोगन्सचा अँटोनिम तुम्हाला सांगायचा आहे. ॲरोगन्स, ॲरोगन्सचा अँटोनिम या ठिकाणी तुम्हाला सांगायचा आहे. Utility, disdain, penury, humility. Arrogance म्हणजे उद्धट म्हणतो आपण, उद्धट, आणि त्याचं प्रामाणिक वगैरे जे असतो आम्ही विनम्र, त्यासाठी ह्युमिलिटी हा शब्द आहे, लक्षात घ्या. इंटरेस्टिंग प्रश्न आहे, महत्वाचे. अजून पुढे प्रश्न बाकी आहेत. अभ्यास कट्टा नावाचा ऍप आहे, तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. अत्यंत माफक शुल्कात तुम्हाला खूप सारं मटेरियल आपण देतोय. Live session, recorded session, notes, test paper. gramsevak ची विजयी भव बॅच आहे, सरळ सेवेची सुपर बॅच या ठिकाणी आहे, aarogyasevak आरोग्य सेविकेची फास्ट ट्रॅक बॅच आहे, कृषी सेवक मनपा, पोलीस भरती, talathi, महा टीईटीच्या बॅचेस आहेत. अभ्यास कट्टा ऍप प्ले स्टोअरला जाऊन तुम्हाला डाउनलोड करता येईल आणि त्या ठिकाणी जाऊन आपला अभ्यास सुरू करता येईल. Choose the correct alternative to fill in the blank. The judge dash all matters and gave decision. बघा आता तो जज आहे ना, तो सगळ्या मॅटरचं काय करतोय? Goes through, went through, examine, check. तुम्हाला योग्य शब्द वापरायचा आहे. सगळ्या मॅटरचा अभ्यास करतोय, स्टडी करतोय. Examine all matters and gave decision. Examine म्हणतो आपण त्याला, मूल्यमापन म्हणतो आपण त्याला. Choose the correct passive voice of committee makes the selection of students. बघा पॅसिव्ह करायचं आहे. तुम्हाला दिलं कमिटी, कमिटी हा काय सब्जेक्ट आहे, स्टुडंट काय ऑब्जेक्ट आहे, मग संपला विषय. तुम्हाला उलट करायचंय. Is made म्हटलंय बघा, अ कमिटी, आता इथे the committee आहे, मग द कमिटीचं काय अ कमिटी होणार का नाही? ते द कमिटीच झालं पाहिजे. पहिला मुद्दा तो कट करा. खाली मग the committee, the committee झालं पाहिजे, पण या ठिकाणी तुमचं ऑब्जेक्ट पासून सुरुवात आहे ना, the selection of student इथून सुरुवात होणार आहे. मग ते इथे आपण दाखवतोय the selection of student इथेच आहे, इथे नाही. Is made, R selected येणारच नाही, is made by a committee. ऑब्जेक्टचा subject तुम्हाला करायचा आहे, क्रियापदामध्ये बदल करायचा आहे. Which of the following sentence is the correct indirect speech? बघा, don't say anything to make him angry said my friend. याचं तुम्हाला इनडायरेक्ट करायचं आहे. कसं करणार हो तुम्ही? ऑप्शन न बघता करताय. सुरुवात कुठून होईल? तुमचा फ्रेंड काहीतरी म्हणतोय, माय फ्रेंड टोल्ड मी. बघा टोल्ड मी आला पाहिजे ऑप्शन मध्ये तरच जमणार. पुढे काय मग don't सेचा not से झाला पाहिजे, not से, don't सेचा not say, not say anything, तो तर जसं तसं ना, anything to make him angry. इथून पुढे सेम आहे, not to say anything. पण आधी काय, माय फ्रेंड टोल्ड मी, कुठे येतोय option? My friend to me, इथे डोंट येणारच नाही. माय फ्रेंड टोल्ड मी इथे येतोय. My don't or say any हे तर येतच नाही. माय फ्रेंड वार्न, वार्न येणारच नाही. My friend told me not to say anything to make him angry, इथे बी नंबरचं उत्तर आहे.
Choose the correct indirect form the sentence. The boys said, "Alas, we have lost the match." The boys said alas. बघा, इथे जे अलास आहे ना, याचा इनडायरेक्ट कसा करणार? 19 नंबरचा प्रश्न. The boys said, the boys exclaim, the boys exclaim that. बघा, इथे एक्सक्लेम सॉरोफुली म्हटलंय. The boys एक्झ्युम अलास म्हटलंय. अलास तर जसंच तसं येतच नाही, इथे सेड येणार नाही. अलास हे म्हटल्यावर एक्सक्लेम होतोय, पण कसा? काय आलंय? लॉस्ट the match, म्हणजे इथे दुःख आहे. The boys exclaim sorrowfully that they have lost the match. हॅवचा had झाला पाहिजे, हॅवचा हॅव राहणारच नाही इथे. गोळ लक्षात घ्या, काळामधला बदल, tense मधला बदल, वर्ब मधला बदल तो महत्वाचा आहे. Pick out the sentence where the underlined word has been used as a noun. हा प्रश्न आला याच्या आधी सुद्धा. With his name the mother still the babes, still waters run deep, her sobs could be heard in the still of night, still of night. Is still in business. मित्रांनो, नाऊन ओळखण्याची एक पद्धत सोपी मी तुम्हाला सांगितली. प्रिपोजिशन असेल ना, त्याच्या आधी जे असतं ते नाऊन असतं. बस, इथे डोळे झाकून कार्यक्रम करा. स्टील वॉटर्स, इथे हे तर काय येतंय? हे ऍडजेक्टिव्ह येतंय, हे ऍडजेक्टिव्ह येतंय. He is still in business. आता इथे हा वर्ब येतोय. मराठीत जसं आपण शब्दांच्या जाती एका शब्द वेगळे, तो वर हा शब्द बघितलाय ना, मग वर पिता म्हटलं की तो विशेषण येतो. झाडावर चढला म्हटलं की मग झाडावर म्हटल्यावर चाल लागून आलाय म्हणजे मग तो शब्द अव्यय येतो. पतंग वर उडाला म्हटलं की मग तो क्रियाविशेषण अव्यय येतो. आणि तिने त्याला वरलं म्हटलं, वरले वरले म्हटलं, लग्न केलं, ते क्रियापद. म्हणजे हे तुम्हाला मराठीतलं इंग्लिशमध्ये सुद्धा कळायला पाहिजे. Pick out the wrong matching from the following. Wrong matching म्हटले. बंगलोचं बंगलोज, बघा प्लुरल कसं करायचं. ब्रदर इन लॉचं ब्रदर इन लॉज, कारचं कार्स, जोकचं जोक्स. चुकलं एकच आहे. मला वाटतं तुमचं नाही चुकलं पाहिजे. <laughs> तुमचं चुकलं तर घोळे. बंगलोचं बंगलोज बरोबर आहे, कारचं कारच बरोबर आहे, जोकचं जोक्स बरोबर आहे. ब्रदर्स इन लॉ पाहिजे. ब्रदर्स, ब्रदरला ब्रदर्स करायचंय. His work was highly commended. Which of the following suffixes can be added to the underlined word in the above sentence to make an adjective? Adjective करायचं. कमेंडेडचा ऍडजेक्टिव्ह कसं करणार तुम्ही? कमेंडेडचा ऍडजेक्टिव्ह कमेंडेबल करावं लागेल. कमेंडेबल, कमेंडेबल लावावं लागेल तर ऍडजेक्टिव्ह होणार. इथे सी नंबरचं उत्तर आलं पाहिजे. थोडं लक्ष द्या. वर्ब कधी होतंय, ऍडजेक्टिव्ह कधी होतंय, नाऊन कधी होतंय, ऍडव्हर्ब कधी होतंय. Courage is one of the noblest human virtue. Change into passive voice. One of the noblest म्हटलंय, आता नोबेलेस्टचं पॅसिव्ह करायचं. Courage is nobler, nobler ER येतो का हो पॅसिव्ह मध्ये? व्हेरी फ्यू येतो. नोबलर पुन्हा ER येतो. नोबेलेस्ट तर येत. अरे फक्त काटागडी केली तरी उत्तर येतं.
आम्हाला माहिती आहे की पॅसिव्ह पॉझिटिव्ह मध्ये व्हेरी फ्यू येतो, ॲज ॲज येतो. संपलं ना, सोपं आहे ना, सगळं वाचायचंच कशाला. If you her, she would have come. Choose the appropriate option. If you her, बघा इथे call, called, had called, would called, काय येणार? पुढे जर वूड येत असेल तर आधी काय येणार? 24 नंबरचा प्रश्न आहे. वूड येतोय, कधी येणार वूड? इथे जर हॅड येत असेल, हॅड कॉल्ड, तर वूड येणार. Choose the proper question tag for given sentence. Stop dash dash at noise. Stop that noise, that पाहिजे इथे, दॅट. मग याचा क्वेश्चन टॅग कसा आहे? आज्ञार्थी वाक्य, ऑर्डर आहे, ऑर्डर. आज्ञार्थी वाक्याचा क्वेश्चन टॅग काय होतो पाठ पाहिजे मला. Will you, can't you, don't you, didn't you. पहिलं म्हणजे स्टॉप आहे, निगेटिव्ह आहे ना, इथे एन टी एन टी येतच नाही, will you आला पाहिजे. सरळ सरळ will you ने क्वेश्चन टॅग होतो, लक्षात ठेवा. Fill in the blank with the appropriate preposition, choosing from alternatives given below. And the war broke up, in, out, on. 26 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. And the war broke, पुढे काय? And the war broke out, broke out phrase, broke out. Change the following sentence into a complex one without changing the meaning. The story is too absurd to believe. बघा, टू टूचं सेंटेन्स आहे, too too, too absurd to believe. The story is very absurd to believe, very too. The story is absurd enough not be believed. The story is absurd, it cannot be believed. The story is so absurd that. काय येणार? कॉम्प्लेक्स करायचं आहे, संमिश्र वाक्य करायचं आहे, मिश्र वाक्य करायचं आहे. कसं करणार? पहिल्यात तर सिंपल सेंटेन्स बनत आहे, दुसऱ्यामध्येही तसंच आहे, सिंपलच आहे, तिसऱ्यातही सिंपल आहे. सो that आला पाहिजे, टू टूचा सो that होतो. हे आपण लय लहानपणापासून शिकत आलोय आणि ते आता आम्हाला उपयोगात आणायचं. Which one of the following sentence is correctly punctuated? Correctly punctuated. What a stupid boy he is, muttered Pandora. बघा, पंक्च्युएशन मार्क योग्य कुठे दिले? 28 नंबरचा प्रश्न लगेच कळायला पाहिजे. इथे डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये म्हटलं what a stupid boy is आणि पुढे मटर्ड पॅन्डोरा. इथे पंक्च्युएटेड पाहिजेच, पहिल्यामध्ये पाहिजे ते डबल इन्व्हर्टेड कॉमा, तरच जमणार. Choose the correct one word substitution for the phrase a person who walks in sleep. Sleep walker, somnambulist, lunatic, sensible. 29 नंबरचा प्रश्न आहे, झोपेत चालणारा, somnambulist. Choose the correct one word substitution for the phrase speaking too much of oneself. Equivocal, hypocrite, egotism, egoism. बघा, 30 नंबरचा प्रश्न आहे.
स्वतःबद्दलच बोलतोय. Speaking too much oneself, स्वार्थी, इगोइझम. बघा, सोपं आहे. तुम्हाला आवडत असेल ना, लाईक करत चला, शेअर करा तुम्हाला इंग्लिशचा फायदा होत असेल तर. आणि अभ्यास कट्टा ॲप तर डाउनलोड करायचं. तिथे कंबाईन आहे राज्यसेवा, अंकगणित, बुद्धिमत्ता, स्टेट बोर्डचा कोर्स, इंग्लिश, मराठी, GK, सगळ्या विषयांचा अभ्यास तुम्हाला इथे करता येईल, स्मार्ट पद्धतीने करता येईल. चला, या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.